हा फायनल तो कंप्लीट झाला आहे Savlya ghat. तर सुप्रभात मंडळी, थ्रिलिंग आणि ॲडव्हेंचर अशा ब्लॉगमध्ये मी कुणाल तुमचं मनापासून स्वागत करतो. आजचा ट्रेक एकदम थ्रिलिंग आणि ॲडव्हेंचर असणार आहे की कारण का आज आपण ट्रेक करतो आहे सावल्या घाटाचा, जो की लोकेटेड आहे ताम्हिणी घाटामध्ये. आता सकाळचे ऑलमोस्ट 6 वाजलेत आणि आम्ही आता निघालो आहे महाडवरून ताम्हिणी घाटामध्ये. पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये असणार आहे, कुठेही स्किप करू नका. A to Z तुम्हाला पॉईंट मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि आता माझा एक फ्रेंड आहे, त्याला मी पिकअप करायला आलो आहे. ट्रेंडिंगमध्ये चाललेला आहे Savlya ghat आणि आपण त्याला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. ताम्हिणी घाटामध्ये आता आहोत आणि ताम्हिणी घाटामध्ये आल्यावर नजारा एकदम भारी आपल्याला बघायला भेटतो. आणि आता इथून आता पुढे आपलं जायचं आहे, पण थोडा थांबलोय तर फोटो वगैरे काढून घेतो मस्तपैकी. हा जो समोरचा रोड दिसतो आपल्याला, हा मुंबईवरनं रोड येतोय आणि इकडं येतो हा पुण्यावरनं येतोय. आणि जस्ट तिथे एक जय मल्हार हॉटेल आहे इथं समोर आणि इथून आपल्याला राईट मारून आतमध्ये जायचं. जर का तुम्ही मुंबईवरनं येत असाल तर तुम्हाला लेफ्ट मारायला लागेल आणि जर का पुण्यावरनं आला असाल तर तुम्हाला राईट मारून आतमध्ये जायचं आहे. तर इकडं आल्यानंतर पुढं सोडल्यानंतर इथं एक बस स्टॉप लागेल आणि तुम्हाला इथून परत लेफ्ट घ्यायचं आहे आणि तुम्हाला परातेवाडी गाव लागेल.
व्हिडिओ म्हणजे आदिवासीच आहे वाटतं.
पुढे काय परातेवाडी गावामध्ये आलो आहे आणि हा पूर्ण पार्किंग एरिया इथे. पार्किंगवर इथे करू शकतो आपण. गाडी पार्क करायला इकडे असा एरिया आहे आणि 50 रुपये पर पर्सनचे गाडीचे चार्जेस आहेत बाईकचे, आणि फोर व्हीलरचे वेगळे आहेत. किती आहेत फोर व्हीलरचे?
100 रुपये.
100 रुपये ना. आणि आता एवढ्या गाड्या ते लागल्यात, म्हणजे आता पब्लिक गेले पुढे, आम्हाला ऑलरेडी लेट झाला नाही. इथून खाली अशी वाट गेले. हा एक टॉवर आहे इथे, ती एक तुम्हाला मार्किंग समजेल आणि इकडनं खाली आपल्याला जायचं सरळ. समोर इथे एक बंगला आहे आणि तुम्हाला इथून आल्यानंतर पुन्हा एकदा असं राईट मारायचं आहे. सरळ वर जाऊ नका, राईट मारा. बस चिखलचा रस्ता आहे. इथून असं आल्यानंतर इथून जेव्हा येता तुम्ही सरळ न जाता इथून बघा ही पायवाट आहे, इथून खाली जायचं आपल्याला. पूर्ण पाऊस एवढा जोरात आहे की पायवाट दिसत नाही जास्त. एक 10 मिनिटानंतर पुढे आल्यानंतर असं एक प्लॉट लागेल आपल्याला. हा बघा समोर हा जर का प्लॉट तुम्हाला दिसला म्हणजे तुम्ही बरोबर डायरेक्शनला चाललात. आणि इथून आतमध्ये एंटर करायचं आहे आणि सरळ यायचं पुढे. असे रिबिन्स लावल्यात, त्याला फॉलो करत तुम्ही पुढे जाऊ शकता इझिली. तो इझिली पायवाट आहे. एक मराठी यूट्यूबर प्रशील अंबाते त्यांनी 2 आठवड्यापूर्वी हा ट्रेक केलेला, हा सोलो ट्रेक होता आणि त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. स्टार्ट टू एंडपर्यंत सगळीकडे तो मार्किंग करत गेला. म्हणजे 40 फुटा, दर 40 फुटा त्यांनी असे रिबिन्स बांधल्यात ऑरेंज कलरच्या, जेणेकरून ती पायवाट इझिली सगळ्यांना भेटते. हा बघा आता इथं पण दुसरा एक रिबिन लावले. तर हॅट्स ऑफ भावा तुला. त्या सगळ्या प्लॉट्सला फॉलो करत पुढे या आणि पुढे आल्यानंतर एक पाय वाटेल. तर आपल्याला जायचं आहे इकडून असं फिरून तिथे, त्यामुळे इथून असं फिरून जायला लागेल आपल्याला तिकडे. आपल्याला त्या साईडला जायचं आहे. हे सगळे प्लॉटची जागा आहे आणि इथे पण ते बघा रिबिन समोर दिसते आपल्याला. रिबिनला फॉलो करतच आपल्याला पुढे जायचं आहे.
पुढे आल्यानंतर आपल्याला असं सपाट भाग दिसेल या ठिकाणी आणि इथं आल्यानंतर हा एक झाड आहे, इकडे पण झाड वगैरे आहेत, पण हा एक झाड आहे, खाली रिबीन पण मारले. इथून आपल्याला परत इथून खाली राईटला जायचं आहे, तिथून वाटेतून आपल्याला राईटला जायचं आहे, आपल्याला त्या पॉईंटला जायचं आहे. तिथे इथून खालना पूर्ण असं आपल्याला या पॉईंटला जायचं आहे आणि इथून आपल्याला खाली जायचं आहे. इथून पायवाट निसरडी चालू होते, त्यामुळे काळजीपूर्वक या ठिकाणी या. रिबीन दाखवतो पुढे काय, रिबीन्स लावल्यात, रिबीनला फॉलो करत आपलं पुढे जायचं आहे. असे छोटे छोटे दगड आहेत, त्यामुळे पाय इझिली सरकतो इथून. ते येताना जरा काळजीपूर्वक या, कारण पूर्णपणे खाली निसरडी पायवाट आहे. ऑलरेडी पाऊस पण खूप जोर वाढला आहे, पाऊस पण झाला आपल्याला. वरनं खाली आल्यानंतर आपल्याला हे दोन टाक्या बघायला भेटतात, या इथे आहेत, एक आणि दोन. या टाक्या जर का तुम्हाला दिसल्या म्हणजे तुम्ही बरोबर डायरेक्शनला आलात आणि तुम्हाला इथून परत खाली जायचं आहे. पूर्ण खाली दरी आहे. या दोन टाक्या आहेत, पाणी तुम्हाला गढूळ झाले, पाऊस खूप जोरात आहे आणि इथून तुम्हाला खाली जायचं आहे. कातळात कोरलेल्या पायऱ्या म्हणजे आपल्याला समजतं की त्या काळामध्ये सुद्धा वाट आहे Savlya ghat, याचा वाहतुकीसाठी किंवा लक्ष ठेवण्यासाठी वापर केला जात असेल, कारण का इथं कातळात कोरलेल्या पायऱ्या आहे त्याच खाली आहेत.
पायऱ्या संपल्यात आणि इथून आपला जंगल ट्रेक चालू होतो. पूर्ण डार्क जंगल आहे, घनदाट जंगल. जंगल ट्रेक आपला चालू. बघा, पूर्ण अशी शेवाळ आहे. वाटेत तितका सोपा ट्रेक नाही आहे, काळजीपूर्वक आहे. इथून आपला जंगल ट्रेक चालू होतो. धबधब्यांचा आवाज पूर्ण येतोय. समोर पूर्ण धबधबे पडतात आणि पाऊस जास्त आहे, त्यामुळे सगळे धबधबे ॲक्टिवेटेड झालेत. फायनली त्याच पॉईंटला आलो आहे, ज्या पॉईंटची आपण गेली 2 वर्ष वाट बघत होतो की आपल्याला कधी हा ट्रेक करायला भेटतो आणि आज फायनल तो कंप्लीट झाला आहे. Savlya ghat. एकाच पॉईंटवरनं दिसतो का सावळ्या घाटला काय लोक येतात तुम्हाला दाखवतो. या साईडला जर बघाल, समोर दिसेल आपल्याला पूर्ण कुंडलिका व्हॅली. ही पूर्ण धबधब्यांची कुंडलिका व्हॅलीची रेंज आहे. त्यानंतर मग इकडे याल, समोर दिसेल तो भिरा डॅम.
आणि हा समोर दिसतोय तुम्हाला इथे छोटासा जे कशी धार पडते, हा आहे देवकुंड वॉटरफॉल आणि इकडे आहे तो रिंग वॉटरफॉल. असे असंख्य धबधबे आहे सावळ्या घाटात दिसतात. जबरदस्त जबरदस्त. हे पूर्ण थकलेला शरीर आमचं, आम्ही इथे येतो, पण इथं आल्यानंतर जे व्ह्यू भेटलेत, असं वाटलं पावसाचं क्लायमेट बघून असं वाटलं की आम्हाला बघायला भेटणार नाही, तेव्हा एवढं फॉग होतं जेव्हा आम्ही ट्रेक स्टार्ट केला. पण इथं आल्यानंतर क्लायमेट एकदम क्लिअर. गेले 2 वर्ष या ट्रेकची वाट बघत होतो. एखाद्या सोशल मीडियावर मी एक फोटो बघितलेला आहे इथला या पॉईंटचा, बोललो आम्हाला ट्रेक करायचा आहे, लेकिन आता आम्ही फायनल तो ट्रेक कंप्लीट केला आहे. त्यामुळे मनापासून एकदम सुख येत आहे. काय सह्याद्री आहे, सह्याद्रीचं वर्णन शब्दात नाही करता येणार खरं. जबरदस्त जबरदस्त. आणि कुंडलिका व्हॅली पण बघायची होती मला, ती पण या पॉईंटमधून आपल्याला दिसते. ॲक्च्युली तो पॉईंट तिकडनं, डोंगराच्या तिकडनं आहे तो पॉईंट आहे, पण इकडनं पूर्ण ही कुंडलिका व्हॅली आणि अंधारबनचं जंगलसुद्धा इकडूनच स्टार्ट होतं. संपूर्ण बघा सह्याद्री काय दिसतो यार, जबरदस्त. Savlya ghat जे की आता ट्रेंडिंगमध्ये आहे, जो तो इथे येऊन हे समोर देवकुंड आणि रिंग वॉटरफॉल जो दिसतो आपल्याला, आणि या साईडला आपल्याला भिऱ्याचा डॅम दिसतो. खतरनाक एकदम व्ह्यू आहे. फक्त येताना काळजी घ्या, खाली पूर्णपणे कातळ आणि दरी आहे खोल. ते आम्हाला वाटलं क्लायमेट आम्हाला चांगला भेटणार नाही, पण एकदम भारी क्लायमेट भेटला. आणि आता वॉटरफॉल बघा, धुका आता धुका येत चाललंय. ऑलरेडी आम्ही व्ह्यू पॉईंट घेतलेत, फोटो वगैरे काढून घेतलेत. पण देवकुंडच्या पाण्याचा प्रेशर एवढा जोरात आहे की तिथं आता पब्लिकच नाही कोण, आणि तो पाणी पूर्णपणे इथून भिरा डॅमला येतो. तर आता चहा आणले, चहा करू, चहा मस्त पिऊया. झालंय सगळं बघून, आता आम्ही निघतो रिटर्न घरी. ट्रेक कंप्लीट झालाय आपला. नाही तुला नाही दाखवत. आणि
कपडे सुकवते.
आम्ही आता निघतो रिटर्न.
वातावरण करत आलो आम्ही, तसले नाही, त्यामध्ये नाही आम्ही.
भारी भेटलं आम्हाला व्ह्यू, कारण का फॉग वगैरे काय नव्हतं. आता परत चढाई आहे पूर्ण. बघूया. या इथे लवकरात लवकर विजिट द्या या सावळ्या घाटाला, आणि पण सेफली या, कारण का आम्ही ट्रेक करतो तर आम्हाला ऑलमोस्ट 40 मिनटं लागली ते यायला. पण जर का बिगनर वगैरे असतात तर असं नाही की तुम्हाला पण तेवढाच वेळ लागला पाहिजे. काय काय लोक बिगनर असतात जे जास्त ट्रेक करत नाही, त्यांना उशीर पण लागू शकतो, कारण का निसर्डी पायवाट आहे आणि जागोजागी अशी पूर्ण झाडं वगैरे पडलेली आहेत. त्यामुळे याल तेव्हा काळजीपूर्वक या, कोणतीही मस्ती वगैरे करू नका, आता अंगलट येईल.
चलो जातो डायरेक्ट वरती. आणि व्हिडिओ कशी वाटली एकदा नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लवकरच नेक्स्ट व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत येईन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.